अखेर नाराज असलेल्या शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची नाराजी दूर झाली आहे. पालकमंत्री रवींद्र चव्हाण, सिंधुरत्न समिती सदस्य किरण उर्फ भैयाशेठ सामंत यांच्या शिष्टाईनंतर कुडाळ, मालवण आणि कणकवली विधानसभा मतदारसंघातील शिवसेना पदाधिकारी कार्यकर्त्यांची नाराजी दूर झाली असून महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्या विजयासाठी सेना भाजपाचा आज एक सूर निघाला. कुडाळ येथील महालक्ष्मी हॉलमध्ये पालकमंत्री रवींद्र चव्हाण, किरण सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, शिवसेना जिल्हाप्रमुख संजय आगरे, जिल्हा संघटक रुपेश पावसकर, महिला जिल्हाप्रमुख वर्षा कुडाळकर, संदेश पटेल, भास्कर राणे, बबन शिंदे, हरेश पाटील, मंगेश गुरव आदी महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांसह तालुकास्तरीय आणि बूथनिहाय सर्व शिवसैनिक उपस्थित होते. या मेळाव्यात अपेक्षेप्रमाणे शिवसेना पदाधिकाऱ्यांनी भाजपाकडून मिळत असलेल्या सापत्न्यपणाच्या वागणुकीबद्दल पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या समक्ष तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी सर्व अडचणी समजून घेत सर्वांना समान न्याय देण्याची ग्वाही दिली. किरण सामंत यांनी महायुती धर्म पाळून सर्व पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी एकजुटीने नारायण राणेंच्या विजयासाठी काम करण्याच्या सूचना दिल्या.
महायुतीचे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी वर्षानुवर्ष एकत्रपणे निवडणुकांमध्ये महायुती झाल्यानंतर काम करत असतात. त्यामुळे प्रमुख कार्यकर्त्यांच्या काही अडचणी होत्या, त्या अडचणी जाणून घेणं आणि त्यांना येणाऱ्या काळामध्ये त्या अडचणी जाणून घेऊन त्यांना न्याय कसा द्यावा या संदर्भात जाणून घेणं अत्यंत गरजेचं होतं. या अगोदर कधी त्या सर्व गोष्टींची चर्चा प्रमुख पदाधिकाऱ्यांबरोबर झालेली नव्हती. त्यामुळे प्रत्येक जणांनी 2 दिवसा अगोदर एक बैठक झाली होती. मी खरं तर एका मेडिकल असोसिएशनच्या कार्यक्रमाला मी आणि भैया आम्ही दोघं जण तिथे गेलो. त्यावेळेला ते मला भेटायला आले होते, पण मी फार घाईत होतो. त्यावेळेला मी असं सांगितलं की आपण दोन्ही मतदारसंघाच्या सविस्तर अशा एक एक तासाच्या बैठका घेऊ. तुमच्या सगळ्यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या मी समजून घेतो, भैयाजी समजून घेतील, दोन्ही जिल्हाध्यक्ष पार्टीचे ते समजून घेतील. आपण त्या नोट डाऊन करू आणि नंतर त्याला काय मार्ग काढता येतील ते मार्ग काढू. असं आज आम्ही सगळ्यांशी चर्चा झालेली आहे. आणि नंतरच्या काळामध्ये निवडणुकीचा प्रचार हा एकत्रपणे कसा करायला हवा या संदर्भातल्या नियोजनाची बैठक कशा घेतल्या पाहिजे, काय करायला पाहिजे, बूथ लेवलवरती जाऊन होणाऱ्या मतदानाच्या 70% मतदान हे महायुतीला कसं पडेल, आदरणीय महायुतीचे उमेदवार राणेसाहेब हे या निवडणुकीमध्ये आहेत. महायुतीचे उमेदवार म्हणून नारायण राणे साहेबांना विक्रमी मताने जिंकून आणण्यासाठी महायुतीच्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी मेहनत एकत्र जी घेतली पाहिजे त्याचं नियोजन करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि आज दोन्ही मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी एक मताने असा ठराव केला की आम्ही सर्वजण महायुतीचे उमेदवार नारायण राणे साहेबांना कमळ चिन्हासमोर बटन दाबून आमचे सर्वच्या सर्व महायुतीला विक्रमी मतदान कसं मिळेल यासाठी 7 तारखेपर्यंत पूर्णच्या पूर्ण ताकदीने काम करू अशी सगळ्यांनी ग्वाही दिली आणि आज ही बैठक संपली. अडचणी जाणून घेतो. मी मगाशी जे सांगितलं, आता आचारसंहिता आहे, त्यामुळे त्या अडचणी जाणून घेणं अत्यंत गरजेचं होतं. त्यामुळे त्या अडचणी जाणून घेणं हे गरजेचं होतं. आपल्याला माहीत आहे की शिवसेना, भारतीय जनता पार्टी दोन्ही पक्षातील ग्राम पंचायत लेवलवरती सर्व कार्यकर्ते हे वेगवेगळ्या निवडणुका लढलेले आहेत. सर्वांच्या असणाऱ्या निवडणुकांमध्ये बऱ्याच ठिकाणी उत्कृष्टही निर्माण झालेलं आहे. त्यामुळे त्या सगळ्यांमध्ये समन्वय घडवून आणणं, एकत्रपणे काम करणं हे गरजेचं आहे. काही अडचणी ज्या आहेत त्या अडचणी प्रशासकीय संदर्भातल्या आहेत, त्या सोडवणं अतिशय सोपं असतं, परंतु ग्राउंड लेवलवरती त्यांच्या असणाऱ्या ज्या कुरबुरी आहेत त्या थोड्याशा सामंजस्यपणाने दोन्ही गणांना बसून सोडवणं अत्यंत गरजेचं आहे. येणाऱ्या काळामध्ये त्याही दोन्ही पक्षकार ज्याला म्हणतात, दोन्ही पक्षकारांना बसवून त्याही कशा सोडवता येतील आणि महायुतीला एक चांगल्या पद्धतीने यश कसं मिळेल या दृष्टिकोनातून आम्ही आज चर्चा झाली.
ब्रिगेडियर माजी खासदार सुधीर सावंत यांनी सुद्धा प्रेस कॉन्फरन्स घेतली. त्यांनी सुद्धा आपली नाराजी व्यक्त केली होती की पक्षाला इथं कुठेतरी वेगळी वागणूक दिली जाते त्यांच्या पक्षाला, अशा प्रकारची भावना व्यक्त केली होती.
मी काही ती प्रेस पाहिलेली नाही आहे, परंतु सुधीर सावंतजी आमचे अत्यंत चांगले मित्र आहेत. मी नक्की त्यांच्याशी बोलेन आणि त्यांच्याशी चर्चा करून पुन्हा या सगळ्या गोष्टी सुरळीत कशा होतील यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करू.
सर, निधी वाटपावरून किंवा संघटनात्मक दृष्ट्या.
धन्यवाद.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.